एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मोदी एवढा लबाड आणि भ्रष्ट माणूस आम्ही पाहिलो नाही हे या दहा वर्षात पाहिलो माजी आमदार दिनकर माने. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ औसा येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या निमित्ताने तीन मे दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी औसा येथील आझाद चौक निलंगा वेस येथे रात्री आठ वाजता महाविकास आघाडीची जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी या जाहीर सभेत दोन हजार चौदाला आम्ही कमळाबाई बरोबर होतो, आता कमळाबाईची साथ सोडली का ब्र म्हणजे मोदी एवढा लबाड आणि एवढा भ्रष्ट माणूस आम्ही पाहिलो नाही हे या दहा वर्षात पाहिलो, त्यांना मत मागायचा काही अधिकार नाही, असे शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने या जाहीर सभेत बोलत होते. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अमर खानापुरे, जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, नारायण आबा लोखंडे, श्रीपतराव काकडे, मुस्लिम विकास परिषदेचे साहेबअली सौदागर, अंतराम, माजी नगराध्यक्ष भरत सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रशीद शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुख्तार हाशमी, मौलाना कलीमुल्ला, ॲडव्होकेट शाहनवाज पटेल, ॲडव्होकेट मजहर पटेल, ॲडव्होकेट समियुद्दीन पटेल, खादर सय्यद, इंजिनियर अजरुल्ला हाशमी, जयराज कसबे, अंगद कांबळे, सुरेश भुरे, संजय उजळांबे, सौ जयश्रीताई उटगे, फयौम शेख, शेख सनाउल्ला, हाजी सय्यद हमीद, खुंदमीर मुल्ला, अनीस जहागीरदार, मुजाहिद शेख, बाबा मुंगळे, मारूफ शेख, नियामत लोहारे, राजीव कसबे, मोरे, व्यंकटराव माने आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व औसातील नागरिक मोठ्या संख्येने या जाहीर सभेत उपस्थित होते.
लेकिन आज का जो वक्त है सात मई को, ये एक गद्दार लोगों का, एक मुल्क के दुश्मनों का, एक मुल्क में फसाद फैला के हमारे कौम को हर जगह पे बदनाम करने का ये इलेक्शन है. अरे तुम क्या हमको सिखाओगे इस मुल्क से वफादारी क्या की जाती है? आपको देखना है भारत के इंडिया गेट पे देखो, सबसे ज्यादा इस मुल्क को खून बहाने वाला वो मेरा मुस्लिम भाई थे. हम कौमी है इस मुल्क के आजादी के लिए, इस मुल्क के हर मुसीबत के लिए हम सबसे पहले अपने खून बहाने को तक नहीं आगे पीछे देखते. तुम हम जैसे लोगों को तुम लोग, अरे तुम लोग क्या हमें बदनाम करोगे? अरे तुम लोग जिसने ये गुजरात का आदमी बताओ जिसने अपने मुल्क के लिए खून बहाए, चाहे आजादी का हो, मुल्क को स्वतंत्र करने का हो, या कोई भी और हालत हो। अरे तुम्हारे पास भूकंप आया तो ये शरद पवार है जो वहां घर बसाते हैं, तुम्हारे में वो भी कैपेसिटी नहीं है। सिर्फ और सिर्फ जहर फैलाने से, मुल्क में डिवाइड करने से मुल्क नहीं चलता। ये मुल्क के लिए, मुल्क में रहने वाले लोगों के लिए, गोर गरीब, किसान, मजदूर, इनके लिए हम क्या करने वाले हैं, हमको क्या करना है, हमारा क्या प्रोग्राम है, हमारा क्या एजेंडा है। अरे तुम स्कूल ही नहीं गया तो तेरे पास क्या एजेंडा रहेगा? तेरा ये मुल्क का अर्थमंत्री उसका शोर बोलता है कि फाइनेंशियली मुल्क को बर्बाद कर चुके हैं, होने वाला है नहीं, इस मुल्क को बर्बाद कर चुके हैं लोगों ने। आने वाले हमारे भविष्य के पीढ़ी के लिए इन लोगों को, तड़ीपार लोग हैं, इसमें गुनेगार लोग हैं, बलात्कारी लोग हैं। हमें सब याद है आपने गुजरात में क्या किया है। आपने एक किलो गोश्त लेके चलने वाला हमारा पहलू खान, अरे उसके बैग में एक किलो गोश्त था, वो भी बाद में पता चला कि वो बकरे का ही गोश्त था। उसके लिए एक बुजुर्ग दाढ़ी वाला, टोपी वाला रोड पे पीट पीट के मारा गया. इससे जाहिल इस मुल्क का पंतप्रधान कभी नहीं होगा और हम आने नहीं देंगे और होने नहीं देंगे. तुझे भी दिखा देंगे हमारी ताकत क्या है. याद रखो भाइयों, मुझे पता है आप लोगों ने ठान लिया है, लेकिन ये बड़ा इलेक्शन रहता है, दो जिले में फैला हुआ है, उम्मीदवार इतना टाइम नहीं दे सकता. आप में से हर एक उम्मीदवार है और ये इलेक्शन हमारे मुल्क के हिफाजत के लिए हमें लड़ना है.
हमें हमारा एक भी वोटर कहीं दूर रहता हो, कहीं काम में हो, तो उनको बुलाना ही बुलाना है। पहले क्या हुआ, छोटे छोटे इलेक्शन रहे तो उनका इंतजाम करके बुला के लिया करते थे, लेकिन दोस्तों उस चीज का, उस घड़ी का इंतजार नहीं करना है। हमें अपने जेब से एक एक वोट एक एक हजार वोट के बराबर है, खास करके हमारे भाइयों का। और सिर्फ मुस्लिम समाज ही नहीं, हर समाज जाग चुका है, हर समाज में समझ आ चुकी है, सिर्फ ढकलना बाकी है। इसका सब इंतजाम हो चुका है, उसमें आपकी हिस्सेदारी जरूरी है। आपको और एक बार फिर अपील करूंगा कि घड़ी ये चिन्ह अपनी नहीं है, घड़ी ये चिन्ह भाजपा के लोगों ने एक घर का आगाऊ बच्चा उसको फोड़ के ब्लैकमेल करके ये चिन्ह हासिल किया गया है। अब ऐसे लोगों को तो हम सपोर्ट नहीं कर सकते। शिवसेना को भी वही हाल ये लोगों ने किया है, उनका भी धनुष्यबाण, क्योंकि उनके पास बहुत गलत सलत ढंग से ताकत इस्तेमाल करके सत्ता रहने की वजह से वो लोगों ने ऐसी हालात पैदा कर दी है। चिन्ह नया है, लेकिन हमारे जहन में बिठा लो, लातूर जिले में कांग्रेस हाथ है, उस्मानाबाद जिले में मशाल है, और चंद दिनों में कम टाइमिंग में हर घर में आप लोगों ने मेहनत करके, हमारे मराठा भाइयों ने, दलित भाइयों ने, आदिवासी भाइयों ने, हर एक ने अपने अपने घरों में चिन्ह पहुंचाया है। सिर्फ मुझे आज सिर्फ चिन्ह के ऊपर ही बोलना है, बाकी मैं दूसरा बोला वो अहम नहीं, लेकिन चिन्ह याद रखो, घड़ी अपना चिन्ह नहीं है। लातूर जिले में हाथ अपना चिन्ह है, औसे में हाथ चिन्ह वो बैलेट पेपर पे भी नहीं है। सिर्फ दो चिन्ह है, एक मोदी की घड़ी और एक हमारा अपना मशाल। हमें मशाल को ही करना है, दो नंबर पे मशाल है, बाकी कुछ भी क्या भी कैसे भी ये गलत सली।
आपल्याला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबायचं ही विनंती करण्यासाठी मी आलो.
मी दोन हजार पासून, इसवी सन दोन हजार पासून सक्रिय राजकारणामध्ये आहे आणि ह्या आझाद मैदानामध्ये बऱ्याचशा सभा मी केल्या. आमचे मौलवी साहेब कलीमुल्लाजे यांच्यासोबत, पण त्यावेळेस बी मौलवी साहेब एवढे लोक जमले नव्हते. पण आज माझा ऊर भरून आलाय की एवढे इथं लोक बघितल्यानंतर काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याचं हे कौशल्य आहे. आणि या कार्यकर्त्याच्या कौशल्यामुळंच आम्ही कालच मिटिंग घेतली होती, कालच मिटिंग, आणि सगळं नेतृत्व तुमचं काँग्रेसकडे दिलं होतं की काँग्रेस पक्षाने ही सभा अरेंज करावी. आणि ही सभा अरेंज करण्यासाठी मला कुणी सांगितलं, पहिल्यांदा अमरजी आणि आपले मौलवी साहेब म्हणले कुणी येऊ न येऊ आपले आपली घेऊ, आपण बी बाजारात आपलं बी नाणं चलतंय का नाही आपण दाखवू. आणि नाणं आपलं मौलवी साहेब चलतंय हे या ठिकाणी बसलेल्या लोकांहून सिद्ध झालं. आपलं बी नाणं चलतंय हे सिद्ध झालंय. आपल्याला वाटत होतं आपल्या आपल्या गावात आपलं नाणं चालतंय का नाही, मलाही वाटत होतं. मी रोज इकडे फिरलेला माणूस आहे, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे, पण नवीन कोणी एखादा वक्ता आला तर लोक जमतात, परंतु स्थानिक माणसाच्या ह्याला सुद्धा प्रतिसाद दिला. आजकाल काय झालंय, मोदी साहेबाच्या कालच्या सभेचे रेट बघितले आम्ही, धाराशिवला जाणाऱ्याला पाचशे आणि तीच गाडी कंटिन्यू लातूरला करणाऱ्याला आणखी पाचशे रुपये, या पद्धतीनं माणसं गोळा केली. इथं तसे आलते का कोण, तसे आहेत का कोण? मग इथं स्वाभिमानी माणसं आलते, हे मनातून त्यांच्या सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून दोन हजार चौदाला आम्ही कमळाबाई बरोबर होतो. आता कमळाबाईची साथ आम्ही सोडली आहे. का बरं सोडले? मोदी एवढा लबाड आणि भ्रष्ट माणूस आम्ही पाहिला नाही, हे या दहा वर्षात आम्ही पाहिलं. दोन हजार चौदाला मोदी साहेब काय म्हणले होते? मोदी साहेबांनी आम्हाला वचन दिलं होतं, या देशाचं पंतप्रधान मला करा. आपल्या तालुक्यानं सुद्धा प्रचंड मताधिक्य दिलं आणि या भागाचा प्रतिनिधी रवी सरांना आपण निवडून दिलं. मोदी साहेब पंतप्रधान झाले. मोदी साहेब काय म्हणले होते?
कि मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा.
वाजवली येड्यावनी लोकांनी टाळ्या. आता सांगा, आता भाजपवाल्यांनी कशी झक मारायची, लोकांपुढे कसं जायचं, ही सगळ्या गावागावात वाजाले. दोन हजार चौदाला सगळ्या शेतकऱ्याची कर्जमाफी पहिल्याही मीटिंगमध्ये, पहिलंही काम. अजून कुंभकर्णाची झोप गेलीच नाही, मोदीच्या हाताला लकवा मारलाय, अजून सही झालीच नाही. अरे राजा कसा असावा? उद्धवजी ठाकरे साहेबाचं सांगितलं, दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री झाले, पहिल्या मीटिंगमध्ये कॅबिनेटचा ठराव घेतला, दोन लाखापर्यंतची कर्जमाफी आणि चालू बाकीदाराला पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान दिलं. याला म्हणायचं जाणता राजा. अहो दुसरं सांगतो, जाणता राजा स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब होते मुख्यमंत्री. मी या भागाचा आमदार होतो, विरोधी पक्षाचा. मी विरोधी पक्षाचा आमदार असताना सुद्धा आम्ही सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना रशीदभाई टाव कोडला. काय म्हणलो, रस्त्यावर उतरलो, सोयाबीनवर आळी पडली, सोयाबीनवर आळी पडली असं बोंब मारली. विलासरावजी म्हणले, घाबरू नका, आळी जरी पडली असेल तरी शेतकऱ्याला मी वाऱ्यावर सोडणार नाही. तात्काळ पंचनामे केले, बोगस पंचनामे केले आणि म्हणले, जर शेतकऱ्याच्या पदरात जर चार पैसे जात असतील तर माझ्या बापाच्या घरचं काय चाललंय, जाऊ द्या म्हणले. आणि न पडता सुद्धा तमाम शेतकऱ्याला एका वर्षी दीपावलीमध्ये सोयाबीनचं अनुदान आलतं का नाही? इमानदारीने सांगा, आलतं का नाही? मग ह्याला म्हणायचं जाणता राजा. आणि ही बघा बोलल्याला नेमता राजा. पुन्हा दोन हजार एकोणीस आली, पुन्हा मोदी साहेब म्हणले, माझे पाच वर्ष नुसत्या भारताचा अभ्यास करण्यात गेले, मला काही करता आलं नाही. आणि म्हणून दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा मला पंतप्रधान करा, राहिलेलं सगळे काम मी करून टाकतो म्हणून सांगितले. पुन्हा आम्ही एकदा झक मारली, पुन्हा मोदी साहेबाला निवडून द्या म्हणलो. आणि तेव्हा मोदी साहेब काय म्हणले होते? मोदी साहेब म्हणले,
भाई और बहनों, गांव और किसानों के लिए महायुति की सरकार ने निरंतर काम किया है. दो हज़ार बाईस तक किसान की आय दोगुनी हो, दो हज़ार बाईस तक किसान की आय दोगुनी हो, ये हमारा संकल्प है.
क्या है मोदी का संकल्प भाई और बहनों? किसान की आय दुगनी, किसान की आय दुगनी. झाली का आय दुगनी? म्हणजे म्हणतात का नाही, माईचं दूध आठवतंय का म्हणतात तसं. काही केलं नाही. आता बघा महागाई एवढी वाढली आणि आय दुगनी म्हणतात. सोयाबीनचा भाव दहा वर्षात हाय तिथंच आहे, साडेचार हजाराच्या वर भाव वाढायला तयार नाही. आणि मोदी साहेब तुमची आय दुगनी म्हणाल, ती आय दुगनी. मोदी साहेबांना केलेला वादा कुठलाच पूर्ण केला नाही ना. आमचं उत्पन्न दुप्पट केलं, आमचा खर्च दुप्पट झाला. दोन हजार तेराला शेत नांगराचा भाव आठशे रुपये होता, तो भाव आता बावीसशे रुपये झाला. डीएपी सहाशे रुपयाला होता, तो डीएपी आज पंधराशे सोळाशे रुपयाला झाला. फवारणीचं औषध दीडशे रुपयाला मिळत होतं, ते झालं आता पाचशे साडेपाचशे रुपयाला लिटर. आणि म्हणून जास्त झाली महागाई. आणि म्हणून आमचे अजितदादा काय म्हणत होते ऐका जरा. अजितदादा अजितदादा काय म्हणत होते?
तुम्ही म्हणाल, दादा, हे झालं महानगरपालिकेचं, राज्याचं बोला. बोलतो महागाई. पेट्रोल दोन हजार चौदा साली ज्या वेळेस आमचे युपीएचे पंतप्रधान मनमोहन सिंगजी होते, पेट्रोल होतं एकाहत्तर रुपये, आता एकशे सात रुपये झालं. अच्छे दिन आलेत का? डिझेल छप्पन रुपये होतं, त्र्याण्णव रुपये झाले. कुणी केले? भाजपने केले. अच्छे दिन आले का? नाही. सिमेंट एकशे पंच्याण्णव रुपये होतं दोन हजार चौदाला, आता आहे चारशे दहा रुपये आहे का नाही? मग कुणी वाढवलं? भाजपाने वाढवलं. अच्छे दिन आले का? नाही. स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालं साठ हजार रुपये टन. या अच्छे दिन.
हा. कमळाबाई, कमळाबाई क्या?
आता काय म्हणाल ते अजितदादा? आता पुन्हा कमलाबाई कमलाबाईच्या नादाला लागले. बर, कमलाबाई आता म्हणत होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस भाऊ काय म्हणत होते अजितदादाला?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.